चासनळी हादरले! अंगणवाडी सेविकेचा खून करून पतीने केली आत्महत्या, घरात सापडले मृतदेह. कोपरगाव तालुक्यातील चासनळी गावात आज सकाळी दहा वाजता एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. कौटुंबिक वादातून दिलीप मिजगुळे यांनी पत्नी स्वाती मिजगुळे यांचा मारहाण करून खून केला आणि स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली, अशी प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. सकाळपासून घराचा दरवाजा बंद असल्याने शेजाऱ्यांना संशय आला. खिडकीतून डोकावून पाहिले असता हा प्रकार उघड झाला. तातडीने पोलिसांना कळविण्यात आले. शिर्डी उपविभागीय अधिकारी अमोल भारती यांच्यासह पोलीस दल घटनास्थळी दाखल झाले. घरातील भिंतीवर दिलीप यांनी काहीतरी लिहून ठेवलेले आढळले असून नेमके काय लिहिले आहे हे तपासानंतर स्पष्ट होणार असल्याची माहिती मिळाली आहे. स्वाती मिजगुळे या अंगणवाडी सेविका असल्याने त्यांच्या मृत्यूने महिला वर्गासह संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. या दुर्दैवी घटनेने चासनळी गाव हादरून गेले आहे.
आहे आणि काय एकंदरीत प्रकार घडलेला आहे, काय सविस्तर माहिती?
हे कोपरगाव तालुक्यातील चासनळी नावाचं गाव आहे. सदर गावामधील दिलीप शंकर मुजगुले आणि स्वाती शंकर मुजगुले हे पती पत्नी आहे. अं, ते इथं राहत होते. दोघेच. त्यांना एक मुलगी आहे, ती पुणतांबा हे गाव आहे तिकडे दिलेली आहे. ते दोघंच इथं राहत होते. यामध्ये सकाळी सहा वाजल्याच्या नंतर आज रोजी अं, त्या दोघांमध्ये भांडण झालेलं दिसून येत आहे आणि सदर जे दिलीप आहेत त्यांनी त्यांच्या पत्नीचा उशीचा वापर करून तसेच इतर मारहाण करून त्यांचा खून केलेला आहे आणि स्वतः जे आहेत त्यांनी गळफास लावून घेतलेला आहे, असं प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे.
काय सर, काही सुसाईड नोट वगैरे किंवा भिंतीवर काही लिहिलेलं?
आहे, त्यांनी लिहिलेलं आहे भिंतीवर. त्यांचे जी त्यांना काय जो त्रास झालेला आहे त्याबद्दल त्यांनी लिहिलेलं आहे. त्याचा पंचनामा वगैरे सुरू आहे. झाल्यानंतर पुढील तपासात मी अधिकची माहिती आपल्याला देऊ शकेल.
त्या महिला काही अ, अंगणवाडी सेविका वगैरे होत्या?
हा, महिला अंगणवाडी सेविका होत्या आणि सदर जी व्यक्ती आहे ती चहाचा व्यवसाय कर घरूनच चहा बनवून ते ऑर्डरनुसार चहा पोच करण्याचं काम करायचे.
इतर काही कामगिरी आहे का सर यापैकी?
आता थोडंसं अधिकची माहिती मी तुम्हाला पुढील तपास झाल्यानंतर, पोस्टमॉर्टम झाल्यानंतर.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.